तुम्ही काय केलं? स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं. अरे, विकास जालन्याचा आणि अंबड शहरामध्ये सगळे रस्ते तुम्ही एकाच प्रचार करतात, पाणी काय. तुम्ही 2.5 वर्ष मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून महाविकास आघाडीच्या काळामध्ये तुम्ही साधं जायकवाडीचं पाणी रिझर्वेशन करू शकले नाही. मी ते रिझर्वेशन करून घेतलं. गैलाकडे नाट्यगृहाचा एक व्हिडिओ टाकला. अरे, तुम्ही ती जागा दाबून घेतली, कंपाऊंड वॉल तोडून टाकले. खरं आहे का खोटे? भारत माता की! भारतीय जनता पार्टी रासपा महायुतीचा. जर आवाज आहे ना मग लाडक्या बहिणीमध्ये बंद होईल बरं का आपला आवाज, जर मुख्यमंत्र्यालाच नाही केला तर. भारतीय जनता पार्टी रासपा महायुतीचा. अंबड नगर परिषदच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, माजी केंद्रीय मंत्री, माझे दैवत आदरणीय रावसाहेबजी दानवे पाटील, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, यांनी महाराष्ट्रभर काम केलं व परतूर विधानसभेचा कायापालट करण्याचं काम ज्यांनी केलं ते अशा आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब, ज्यांनी आता आपलं भाषण जोश पूर्ण केलं, ते आपले माझे आमदार उल्हास बापू खरात, बबलूभाऊ पठाडे, रामेश्वर भांबरगे, दीपक भैया ठाकूर, अवधूत नाना खडके, अनिल पाटील कोलते, राजेश रमेश वाघ महाराज, रमेश भाऊ पैठणे, आपल्या जितूभाऊ पालकर, डॉक्टर पिंगळे साहेब, भूसर साहेब, औदुंबर बागळे, रमेश चावणे, कृष्णा जिगे, प्रदीप पवार, भगवान म्हात्रे, संदीप आंधळे, अंकुशराव बोबडे साहेब, शंकर मामा लांबगे, गोविंद ठोंबरे, डेमरे, तारे चौक उमेदवार, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवार शो देवानी केदार कुलकर्णी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले केदार दादा, सौरभजी कुलकर्णी, शहराचे अध्यक्ष सुनील भिडे, युसुफ मनियार, ओम उबाळे दादा आणि समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि माझ्या मतदार बंधूंनो, आपल्याला निवडून कोणाला आणायचंय? निशाणी काय आहे? तर जोरात बोला.
दादाला लोणीकर साहेबाला कळायला पाहिजे नगर परिषद येणार आहे म्हणून चांगल्या ताकदीनं. जरा जोरात बोला. काय माणसाचा आवाज नाही, तुम्ही तरी पगार सुरू होऊन लाडक्या बहिणी घालतासा, पण तुम्ही नगर परिषद सुरू केल्याशिवाय थोडी जमणार की होईल सुरू होईल ते काम. खरं म्हणजे आज आनंद ह्या गोष्टीचा आहे. आजचा आनंद या गोष्टीचा वेगळा आहे. आजचा आनंदाचा दिवस एवढा चांगला आहे. विलास बापूंनी सांगितलंय, लोणीकर साहेब आणि दानवे साहेब एकत्र आले, त्याचा शुभ मुहूर्त मी बापू दिवाळी स्नेह मिलन होतं बदनापूरला, तेव्हा दोन्ही माझ्या दिवाळी स्नेह मिलनला आले आणि तेव्हापासून दिवाळी गोड झाली. आणि ती आज काही विरोधीवाल्याला वाटलं हे कस काय एकत्र आले, त्यातले त्यात जवळच्याही लोकांना वाटलं मित्र पक्षाला सुद्धा की हे एकत्र कसे आले. पण हा भारतीय जनता पार्टी एक विचाराची पार्टी, भारतीय जनता पार्टी ही विकासावर चालणारी आणि काही जरी झालं तरी अंबड नगर परिषद नंतर जालना जिल्हा परिषद सुद्धा आदरणीय दानवे साहेबाच्या आणि आदरणीय लोणीकर साहेबाच्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही. अंबड नगर परिषद तर ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. केदार कुलकर्णींना सांगितलंय, लोकसभेच्या अगोदर मी प्रवेश केला आणि दादाच्या नेतृत्वामध्ये आज मी निवडणूक लढतो. विचार करा, या शहराचा या जिल्ह्याचा विकास जेणेकरून लोणीकर साहेब पालकमंत्री होते, आदरणीय दादा केंद्रात मंत्री होते, प्रदेशाचे अध्यक्ष असताना व्यापारी मंडळींना एक घाडगे पाटील आले, मी आदरणीय घाडगे पाटलाचं स्वागत कृष्णा जिगे यांनी करावं अशी विनंती करतो. खरं म्हणजे मी हे सांगित होतो, जेव्हा व्यापारी मंडळीने दादाचा सत्कार ठेवला 2019च्या पूर्वी, आणि तेव्हा व्यापारी मंडळींना सांगितलं होतं की जोपर्यंत मी जालना अंबड वडीगोद्री रस्ता करणार नाही तोपर्यंत मी माझ्या लोकसभेला मत मागायला येणार नाही. आणि हाच रोड पूर्वी या जिल्ह्याचे ज्यांनी 18 वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलं, यांनी मंत्री असताना काही तेच गाडी भरून गाडी भरून त्यांनी नारळ फोडले.
शांत राहा रे. तेव्हा गाडी भरून सगळे नारळ फोडले, तेव्हाचे मंत्री आणले, तेव्हा बजेटमध्ये तरतूद नव्हते आणि तेव्हा मोठ्या घोषणेत सांगितलं होते की जालना अंबड वडील मी रस्ता मंजूर केला. निवडणूक झाली 2021-14च्या निवडणूक झाल्यानंतर 19ला दानवे साहेबांना ही मंजूर केली, तेव्हा रोड झाला. पण तेव्हाचे पालकमंत्री, आताचे माजी मंत्री टोपे साहेब म्हणायचे, हा रस्ता आम्ही मंजूर केला. अरे मी तुम्हाला विचारतो, या जनतेसमोर विचारतो, तुम्ही 18 वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलं, तुम्ही काय दिलं या शहराला? नुसती गोड बोलणं आणि स्वतःच्या शिक्षण संस्था, स्वतःच्या सरकारच्या जागा ताब्यात घेतल्या, काही मारवाडी लोकांचे भूखंड घेण्याचं कार्य तुम्ही जर काही केलं असेल मंत्रीपद असताना, तर याच्या उत्तर तुम्ही काहीच केलं नाही. ही अंबडच्या शहराच्या प्रत्येक जनतेला माहिती आहे, याच्या पुढे शंका नाही. दिलीप तात्या जुने, खरं आहे का खोटं आहे? किती घेतले प्लॉट तुमचे बी? पण तुमच्या दादा घेऊन तुम्ही ऑफिस घेतले, झाकून नका ठेवू नका. आणि तुम्ही लोकांसाठी सांगता आणि काय केलं? अरे तुम्ही काय केलं ते सांगा, नाही तर आमचे दोन्ही नेते व्यासपीठावर बसले. या जालना जिल्ह्याचा शहराचा विकास आणि जालना जिल्ह्याचा एक एक विकास जर विचार केला तर जो काय झाला 14च्या नंतर लोणीकर साहेब, दानवे साहेबांच्या नेतृत्वामध्ये ते पालकमंत्री असताना, प्रदेश अध्यक्ष असताना, केंद्रात मंत्री असताना अंबड पासून तर जाफराबाद पर्यंत, जाफराबाद पासून तर घनसावंगी, घनसावंगी पासून तर मंठा पर्यंत की जालना शहरापर्यंत या जिल्ह्याचा विकास या दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलंय. अरे तुम्ही काय केले? स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं. अरे विकास जालन्याचा आणि अंबड शहरामध्ये सगळे रस्ते तुम्ही एकाच प्रचार करतात, पाणी काय तुम्ही काय केलं 2014 मध्ये? आता पूर्वीचे काका खटारे आमच्या भारतीय जनता पार्टीत आहे, तेव्हा पाण्याची मंजुरी कोणा दिली काका भाऊ? आणि संदीप आंधळे कोणी दिली? 2014ला जालन्यातून पाणी घ्यायची अंबड शहराला परवानगी कोणी दिली? तर ती आताचे मुख्यमंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मंजुरी दिली. तुम्ही केलं काय? तुम्ही फक्त नारायण कुचेल खडे मारवाले. लोक म्हणते आंब्याच्या झाडाला खडं मारते, त्यांच्या झाडाला बापरे, त्याच्यामुळे त्यांना कोणीच खडं मारून तुमच्या टीका जास्त करू आले नाही. अरे मी जाहीर सांगतो, तुम्ही काय केलंय? अरे आत्ता आम्ही तुम्ही 2.5 वर्ष मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून महाविकास आघाडीच्या काळामध्ये तुम्ही साधं जायकवाडीचं पाणी रिझर्वेशन करू शकले नाही. मी ते रिझर्वेशन करून घेतलं आणि 11 TMC पाणी जायकवाडीचा GR काढला आणि नगरोत्थानमधून 133 कोटी रुपयाची पाण्याची पाईपलाईन प्रस्तावित करण्याचं काम केलं. आणि त्या धर्तीवर बदनापूरमध्ये 46 कोटी रुपयाची पाण्याची मंजुरीचं काम केलं आणि ते सुद्धा काम बदनापूरचं चालू. त्या धर्तीवर अंबड शहराची पाणी पुरवठा योजना मंजूर होणार. तुम्ही काय केलं? तुम्हाला वाटतंय आम्ही बोलत नाही, तुमचं झाकून ठेवतो म्हणून आमचा फायदा घेता का? अरे तुम्ही जो उमेदवार दिला त्या पाण्याचेच 5 कोटी रुपये होते. तेव्हा तुमचा मंत्री सरकारमध्ये तुम्ही पालकमंत्री होतात, तुम्ही तेच पुढे रस्त्याला तुम्ही तेच वळून घेतले 5 कोटी रुपये. लोकांना सांगता इथं आमंत्रण करतो, ह्या गोविंदा जायला करा नाट्यगृहाचा एक व्हिडिओ टाकला. अरे तुम्ही ती जागा दाबून घेतली, कंपाऊंड वॉल तोडून टाकले. खरं आहे का खोटे? नाट्यगृहाची बाजूची कंपाऊंड वॉल तोडली का नाहीये? पाठीमागचा होती ना, बोलत का नाही मग? अशाला मतं द्यायचे आपल्याला, या लोकांना मतं द्यायचे? अरे केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे. देवाभाऊ सारखा नेतृत्व ह्या राज्याला आहे. जिल्ह्यामध्ये ही दोन नेते बसली, यांच्या नेतृत्वामध्ये तुम्ही जर विचार जर केला तर शहराला विकासाला निधी कमी कधीच पडू देणार नाही. तुम्ही मला एक प्रश्न विचारतो, माझ्या भाषणाला थांबितो. नगराध्यक्ष कोणाचा निवडून येणार आहे? कोणाचा येणार आहे? मी तुम्हाला नम्रपणे सांगतो की भारतीय जनता पार्टी विकासावर मतं मागते, विचारावर मतं मागते. माझ्यासारखा एका सर्वसामान्य कुटुंबाला 2014 असेल, मोठा आदरणीय दानवे साहेबांना मला तिकीट दिलं 19ला आणि 24ला मला तुम्ही तीनदा निवडून दिले. ही ताकद तुमची आहे. आता त्यांच्यावर काहीच नाही. ते भाषणात म्हणते मी पाणी पुरवठा करतो. ते सभागृह सदस्य तरी का विधानसभेत सत्ता तरी का त्यांची? काय बोलते, काय करते? नाही मी हे करीन ते करीन. जेव्हा होते तेव्हा तुम्ही काय केलं आम्हाला माहिती. निष्ठी गोड बोलले, स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण तुम्ही केलं. अरे 1985 पासून तुम्ही सांगित होता की पाचोडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा आम्ही बसवितो. ह्या शिवजयंतीला म्हणायचे, त्या शिवजयंतीला पुढची शिवजयंती पुतळ्याचा नाही होईल की नाही? का नाही झाला? कोणा बसवला पुतळा? मी वचन दिलं होतं.
मी वचन दिलं होतं की तुम्ही माझ्या भावदेला नगराध्यक्ष करा. आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं, अरे हा महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजाचे पुतळे बसणार तर अजून कुठं बसणार आहे? आमची झलक गेलो. आज तुम्ही तर माणसे नाही परवानगी नाही, आम्हाला अटक करा म्हणत होती. त्या दिवशी फोन केला, ज्यांना ज्यांना गेले आम्ही गेलो 44 जण अटक झालो. तुम्ही फोन केला, गुन्हे दाखल करा, अनाधिकृत बशिला. हो बशिला ना. अरे छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळे आहोत आम्ही, किती दिवस जेलात राहू शकतो? अरे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा आहे, महाराणांचा आहे, अहिल्यादेवी होळकरांचा आहे. अरे अहिल्यादेवी होळकरांचा विचार घेऊन तुम्ही विचार केला पाहिजे. अहिल्यादेवी होळकरांनी मत्स्योदरी देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार हे अंबड शहराचा केला, हे तुमचं आमचं भाग्य म्हणावं लागेल. आपण त्या भूमीत आहोत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, टोपे साहेबांनी सांगितलं, काय सांगितलं? अतिक्रमण. आज तुम्ही अतिक्रमण करायला लावलं, मी कोणाचं अतिक्रमण काढलं नाही. हा रस्ता मोठा करताना मी सगळ्या वापरायला विचारात घेऊन केलाय, डिवायडेड केलाय. ही सगळी देण ही आदरणीय दानवे साहेबांची या रस्त्याला आहे. 337 कोटी रुपये आणले आणि हा रस्ता केला. तेव्हा पालकमंत्री लोणीकर साहेब होते, मी आमदार होतो. अरे या शहराचा जो काय विकास झाला, मी आमदार झाल्यानंतर केंद्रात राज्यात दादा आणि लोणीकर साहेब सरकारमध्ये आल्यावर झाला. तुम्ही विचार करा, मी जास्त बोलणार नाही, पण तुम्हाला नम्रपणे हात जोडून सांगतो आणि आशीर्वाद मागतो की आपण येणाऱ्या 2 तारखेला कमळाच्या फुलाचं बटन आणि रासपचे 2 उमेदवार आहे, पूर्वीचे नगरसेवक होते, आपण त्यांना 2 जागा सोडल्या. हे सचिन खरात आणि एक खुर्शीदभाई जिलानी, त्यांचं चिन्ह मिळालं नाही अजून, पण आपले एकही चिन्ह हे कमळाच्या फुलाचे, कमळाच्या फुलाचे. त्याच्यामुळे आपण काय करायचं 2 तारखेला? काय करायचं? कशाचं बटन दाबायचं? जोरात बोला जरा, भाभी बोलो, दीदी बोलो. लाडकी बहीण योजना बंद होने वाली नाही.
लाडकी बहीण बंद होणार नाही, पीएम बंद होणार नाही, नमो योजना बंद होणार नाही, शेतकऱ्याची योजना बंद होणार नाही. पण तुम्ही ज्याचं बटन दाबलं कमळाच्या फुलाचं, तर मुख्यमंत्र्याला कळत. ते म्हणते, लाडक्या बहिणीला 1,500चे 3,000 करता येईल का ते पहा. आम्हाला विचारते, अंबडमध्ये लाडक्या बहिणीसले मतदान झालं, काय करत तुम्ही? म्हणून मुख्यमंत्री महोदय, देवा भाऊ, आपल्या लाडक्या बहिणी यांना 3,000 तरी करा आणि 2,500 तरी करा. बरोबर आहे ना? म्हणून सगळ्यांनी 2 तारखेला कमळाच्या फुलाचं बटन दाबून आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी आदरणीय दादा, आदरणीय लोणीकर साहेब यांच्या मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या दोघांच्याही चरणी नतमस्तक होतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.